आज दिनांक 4 रोजी स्वराज्य करिअर अकॅडमीचे उद्घाटन विवेक मोहन भिंगारदेवे यांच्या शुभ हस्ते पार पडले. अकॅडमीचे संस्थापक भंडारे सर व त्यांचे सहकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे व त्यांचे सहकारी सर्पमित्र विजय सूर्यवंशी यांनी केलेल्या कामाचा गौरव देखील भंडारे सर यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन केला. काही दिवसांपूर्वी घाणवड या गावातील एक मनोरुग्ण महिला बेपत्ता असल्याचे विटा पोलीस स्टेशन विटा येथे फिर्याद देऊन कळवण्यात आले होते. ती महिला घाणवड या ठिकाणी मृत अवस्थेत एका विहिरीमध्ये सापडली. सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे व त्यांचे सहकारी विजय सूर्यवंशी यांनी या मृत महिलेस पराकोटीचे प्रयत्न करून निस्वार्थ भावनेने विहिरीतून बाहेर काढले. पोलिसांच्या कार्यात सहकार्य केले व पीडित महिलेच्या कुटुंबियांना पोलीस स्टेशन व दवाखान्यातील कामास मदत केल्याने स्वराज्य करिअर अकॅडमीचे संस्थापक भंडारे सर यांनी त्यांचा विशेष सत्कार घेऊन कौतुक केले. त्यांच्या या कामाबद्दल समाजातील सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुकाचा वर्षाव होत आहे. Agrani News, vita.
Documents अभावी ते ओपनमधून भरायचे, काय अडचणी व्हायच्या, 2 अटेम्प्ट झाले, 3 अटेम्प्ट झाले, पण झालं. पण काही असते ना, एक योग असतो. माझ्याकडे आले होते, मी त्यांना बऱ्याचपैकी आपण अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना कुठून तरी मार्ग काढून आपण त्यांना ते डॉक्युमेंट उपलब्ध करून दिले ना. आज ते भरती आहेत पोलीस रत्नागिरीला आहेत, मुंबईला आहेत, पुण्यात आहेत किंवा सांगलीमध्ये पण आहे. मुलींची संख्या जास्त आहे. तुम्हाला कधी कुठल्याही मुलाला फीची अडचण आहे, कुठल्याही मुलाला मला तुमच्या भरती संदर्भात मला वह्या पुस्तकं तुम्हाला जे लागणारे जे इक्विपमेंट्स आहेत त्याची अडचण आहे, मला फोन करा. लिगल ॲडवाईस म्हणून मला, मी स्वतः लॉचा स्टुडंट आहे, मला कधी तुम्ही कायद्याच्या बाबतीत फोन करा. कधी रात्री 2 वाजता पाच तुम्ही ज्येष्ठ नागरिकांपासून 498 पर्यंत मी तुम्हाला सगळं रात्री म्हणजे तुम्हाला जी गरज आहे ती तुम्हाला तिथं मदत करेल. फक्त एक आहे, तुम्ही तुमच्याशी प्रामाणिक पाहिजे. तुम्ही माझ्याकडे येणार आणि मी नाही म्हणून
मदत करणं, कोण कोणाला विचारणं. पूर्वी कसं होतं, एक 100% मान होता लोकांना, म्हणजे प्रामाणिकपणा होता. तो प्रामाणिकपणा आता राहिलेला नाही. कोण कोणासाठी येत नाही आता बघा तुम्ही, कोणीही कोणासाठी येत नाही. तुमचं कोणी नाही आता, आई वडिलाशिवाय तुमचं कोण नाही, मुलींना पण मुलांना पण कोणी नाही. रात्री 12 वाजेपर्यंत बाहेर जावा, तुम्हाला कोण फोन करते?
हा, बिगर खाता पिता जाऊ रात्री 12-1 वाजल्या, रात्री कोण फोन करणार आहे? कुठे आहे जानू? पिल्लू कुठे आहे? असं कोण फोन करणार आहे का? ही दिवसा कॉल येतील तुम्हाला. रात्रीचा आई किंवा वडिलांचाच फोन येणार आहे तुम्हाला, बाकी कोणी फोन करणार नाही तुम्हाला. म्हणजे सांगायचं काय आहे की आता कोण कोणाचं काळजी घेत नाही, कोण कोणाला विचारत नाही, कोणी विचारत नाही. तर आता ह्यात विना मोबदला आणि एवढं धाडसी आणि मानसिकतेचं कार्य आहे ते. धाडस तर कोण बी करतंय, मानसिकता पण पाहिजे ना असं काम करणं. मग असलं काम करणाऱ्या धाडसी आणि मानसिकता असणाऱ्या या दोन देवांचं मी आणखी एकदा जोरात टाळ्या वाजवून स्वागत करतो. आता सगळ्यात